छत्रपती संभाजीनगर शहरात प्रहार जनशक्ती पक्षाच्या मोर्चातील सहभागींची संख्या नियोजनाबाबत विशेष शाखेचा अंदाज चुकला होता. वाहतूक पोलिसांचे नियोजन हुकले आणि पुन्हा शहरवासियांच्या वाट्याला दिवसभर वाहतूक खोळंबल्याचा मनस्ताप सहन करावा लागला. दुपारी बारा वाजता मोर्चास क्रांती चौकातून सुरुवात झाली होती. मात्र पावसामुळे अडीच वाजेपर्यंत मोर्चास प्रारंभ झाला नव्हता. राज्यभरातून शेतकऱ्यांसह हजारो दिव्यांगांनी मोर्चात सहभाग नोंदवला होता. सकाळी दहा वाजता मोर्चेकरी शहरात दाखल होण्यास सुरुवात झाली होती. परिणामी मोठ्या प्रमाणात वाहतुकीचा वेग मंदावला होता. दुपारी एक नंतर मोर्चेकऱ्यांच्या वाहनात वाढ झाल्यानंतर मात्र शहरात चक्काजामची परिस्थिती निर्माण झाल्यानं शहरवासियांना दिसेल त्या मार्गावरून वाहने वळण्याची परिस्थिती ओढावली होती. दिवसा शहरांतर्गत रस्ते जाम होते. मोर्चेकरी परतताना चिकलठाणा, केम्ब्रिज चौक, छावणीचा लोखंडी पूल, हर्सुल चौकात वाहतूक खोळंबली होती. प्रत्यक्षदर्शींच्या माहितीनुसार धूत रुग्णालयापासून केम्ब्रिज चौकापर्यंत जाण्यासाठी तब्बल चाळीस मिनिटे लागले. मोर्चे तर मोर्चेकऱ्यांच्या संख्येच्या अनुषंगानं पोलीस नियोजन करतात. शुक्रवारच्या मोर्चात सहभागीचा अंदाजच चुकल्याचं वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांनी मान्य केलं. शिवाय अपंगांचा मोर्चा असल्यानं गाड्या थेट शहरात आणण्यास परवानगी दिली, मात्र उभ्या करण्याची जागाच निश्चित केली नाही. सहा अधिकारी आणि एकशे दहा वाहतूक कर्मचाऱ्यांवर वाहतुकीचं नियोजन होतं. Bureau report, A I News, Sambhajinagar.